हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना एकदम साधं सिंपल जेवण बनवणार आहोत. वरण भात आणि मेथीची भाजी एकदम सिंपल पद्धतीने आपण. आता बघा ही तुरीची, मसूरची आणि मुगाची अशी मिक्स डाळ घेतली बघा. ही एक वाटी, 2 वाटी आणि 3 वाटी, अशा 3 वाटी हे डाळ घेतली मिक्स डाळी. आता याचं आपण वरण करणार आहोत. तर आता ही डाळ ना स्वच्छ धुवून घ्यायची आता 2-3 पाण्याने चांगली अशी. दुकानातून आणलेली असती तर त्याला काडी कचरा असतं वगैरे ना, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्यायची छान अशी. धुवून घेतली बघा डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ. आणि आता डाळ बुडेल इतपत आपण अशात पाणी टाकायचं आहे. यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं शिजताना आणि 1 टोमॅटो आणि 7-8 हिरव्या मिरच्या पण टाकायच्या. तर ह्या उभ्या चिरून टाकायच्या मिरच्या आणि टोमॅटो. ह्या मिरच्या आहे ना अशा उभ्या चिरून टाकायच्या. खूप छान वरण होतं हे. मला तर हे साधं सिंपल असं खूप आवडतं असं वरण. माझी आई करते हे वरण खूप छान असे. माझ्या मुलांना पण खूप आवडतं हे वरण. तुम्ही पण एकदा करून बघा साधं सिंपल वरण असं मिक्स डाळीचं. तुम्ही तुरीच्या डाळीचं पण करू शकता, असं काही नाही. हे बघा अशा मिरच्या चिरून घ्यायच्या, पण चिरून घेते, याचा देठ काढून घेते टोमॅटोचा. टोमॅटो पण असा उभा चिरून घ्यायचा, असं टाकून द्यायचा याच्यामध्ये. हळद टाकते शिजताना आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. भात पण कुकरला लावून घेते. हे बघा हे 2 वाटी तांदूळ घेते मी. आणि आता हे तांदूळ ना स्वच्छ धुवून घेते. आता भाताचा वेगळा कुकर आहे माझ्याकडे छोटासा. तांदूळ पण धुवून घेतलेत बघा 2 पाण्याने स्वच्छ असे. आता ह्या वाटीने 2 वाट्या आपण तांदूळ टाकले ना, तर 4 वाटी याच्यात पाणी टाकायचं. तांदळाच्या दुप्पट पाणी टाकायचं आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं भात शिजतानाच. याच्या पण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. झालं बघा कुकर थंड, 3 शिट्ट्या झाल्यात आता डाळीच्या. शिजली बघा डाळ मस्त असं. घोटून घेते आता ती चांगली. पाणी टाकून घेते, हवं तेवढं पाणी टाकून घेते. टोप ठेवला फोडणी देण्यासाठी, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. हे बघा लसूण 10-12 पाकळ्या, मोहरी 1 चमचा, जिरे 1 चमचा आणि 10-12 कढीपत्त्याचे पान, हिंग पाव चमचा. छान अशी झणझणीत अशी फोडणी तयार करायची मस्त अशी. आणि आता त्याच्यामध्ये शिजलेलं वरण याच्यात टाकून घ्यायचं. कुकर धुवून याच्यात पाणी टाकून घ्यायचं. आता डाळीला छानपैकी असे 5 ते 7 मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची. आली बघा वरणाला उकळी छानपैकी अशी.
कोणाकोणाला असं साधं सिंपल जेवण आवडतं, आजारातून उठलेल्या व्यक्तीला पण असं जेवण दिलं तर खूप छान तोंडाला चव येते अशी. असा वरण भात, गरमागरम भात, गरमागरम वरण आणि मेथीची भाजी तोंडी लावण्यासाठी. आता याला उकळी आली छानपैकी वरणाला, त्याच्यात भरपूर सारी अशी असतं कोथिंबीर टाकून घेते, उतरवून घेते आता वरण. वरण भात झालाय बघा. आता मेथीची भाजी करायची. मेथीची भाजी पण एकदम साध्या सिंपल पद्धतीने मेथीची भाजी कापणार नाही, कट करून घेणार नाही, जशी खुडलेली आहे ना मेथीची भाजी बघा अशी पानांसहित आणि देठासहित अशीच सिंपल भाजी करायची. मला अशी भाजी प्रचंड आवडते. तर ही बघा एक जोडी मी मेथीची भाजी साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतली. आणि त्यासाठी बघा कांदा, एक मोठा कांदा, 10-12 एक लसणाचा गड्डा असा ठेचून घेतला आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात. एवढ्यातच भाजी करणार सिंपल पद्धतीने, लसूण टाकून भाजी. तर आता गॅसवरती कढई ठेवली आहे मी, त्याच्यात 2 चमचे तेल टाकते. आम्ही तेलाचा वापर जास्त नाही करत, साध्या सिंपलच भाज्या बनवतो. 2 चमचे तेल टाकले, लसूण टाकून घेते त्याच्यात. लसणाची फोडणी देऊन भाजी करायची. आता एक कांदा टाकून घेते त्याच्यात. कांदा पण नरम होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. झालाय कांदा पण बघा परतून. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेते. मेथीच्या भाजीचे बराच रेसिपी मी दाखवलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून केलेला आहे, बटाटा टाकून केलेले आहे मेथीची भाजी. ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती पण मेथीची भाजीची तुम्ही रेसिपी बघा यूट्यूब चॅनलला जाऊन. आता ही साधी सिंपल मेथीची भाजी करते मी. आता मेथीची भाजी याच्यात टाकून घेते पिळून.
आता ही भाजी शिजून कमी होईल. अशी भाजी पण खूप चविष्ट छान लागते. असं जे आजारी व्यक्ती असेल, म्हातारे लोक असतील, त्यांच्या तोंडाला तर चवच येते. तुम्ही पण अशी करून बघा साधी सिंपल मेथीची भाजी. थोड्या वेळ झाकण ठेवते वाफेवर, हलवून घेते मेथीची भाजी. बघा कमी झाली आता. एकदम साधी सिंपल भाजी, याच्यात शेंगदाण्याचा कूट वगैरे काहीच नाही टाकलं, लसूण टाकून भाजी केलेली आहे, कांदा मिरच्या चिरून. कधी कधी अशी पण भाजी खूप छान लागते. झाली बघा मेथीची भाजी शिजली आता, पाणी पण आटलं याच्यामधलं, शिजली आहे बघा भाजी अशी छान अशी. अशी थंडीमध्ये अशी गरमागरम भाजी, खमंग असं वरण आणि भात तूप टाकून खायचं, खूप छान लागतं. आता उतरून घेते भाजी मी आता गॅसवरून. रेडी बघा गरमागरम भात, खमंग असं वरण आणि मेथीची भाजी. वरण भात मेथीची भाजी, असं साधंसं जेवण आहे, साधं सिंपल असं खूप छान असं सुरेख असं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.